बोलवाडमधील अतिक्रमण जागेच्या खरेदी विक्रीची चौकशी करा, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. बोलवाड हद्दीतील गट नंबर एकशे चौऱ्याण्णव मध्ये बफर झोन ओढा पात्रावर अतिक्रमण करून एन ए प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या खरेदी विक्री प्रक्रियेची चौकशी करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं प्रांताधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केलंय.
या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की बोलवाड हद्दीमधील गट क्रमांक एकशे चौऱ्याण्णवमध्ये ओढा पात्रावर अतिक्रमण करून प्लास्टिकचे काम सुरू आहे. सदर जागेवर कोर्ट केस असताना खरेदी विक्री प्रक्रिया ही महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून करण्यात आली आहे. सदर प्रकरणाची चौकशी करून दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे मिरज तालुका उपाध्यक्ष परशुराम बनसोडे यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. सदर जागेवर मुंबई उच्च न्यायालयात खटला चालू असताना खरेदी विक्री कशी होते? सदर जागेवर पांडुरंग डेव्हलपर्स इस्टेट एजन्सी यांच्याकडून प्लास्टिकची विक्री सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे मोठ्या प्रमाणात फसवणूक होऊ शकते. तात्काळ या प्रकरणाची सखोल चौकशी करून एन ए व प्लास्टिकची प्रक्रिया तातडीनं थांबवण्याचे आदेश देण्यात यावेत. यामुळे सदर प्रकरणाची येणाऱ्या आठ ते दहा दिवसात चौकशी करून तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ दिवसात या प्रकरणाची चौकशी न झाल्यास प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती परशुराम बनसोडे यांनी दिली आहे.
नंबर एकशे चौऱ्याण्णव बोलवा बोलवाड येथील या ठिकाणी ओढापात्रावर अतिम अतिक्रमण करून या ठिकाणी बफर झोनचे उल्लंघन करण्यात आले आहे. या ठिकाणी पाडण्यात येणाऱ्या प्लॉटिंगचे काम यासंबंधी आज या प्रांताधिकारी यांना भेटून आज निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणी प्लॉटिंग खरेदी विक्री व एन ए प्रक्रिया तातडीने थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी खरेदी विक्री प्रक्रियेमध्ये महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून खरेदी विक्री केल्याचे संशय आहे. या या गट नंबरमध्ये सदर केस केस व कोर्ट केस चालू असताना देखील खरेदी विक्री प्रक्रिया करण्यात आली आहे. या ठिकाणी प्लॉटिंगचे काम करणाऱ्या पांडुरंग लँड डेव्हलपर्स व एजन्सी या ठिकाणी एन एचे काम करत आहेत. तरी हे एन ए केलेली प्लॉटिंगची विक्री सुरू आहे. त्यामुळे विक्री सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे सदर विक्री प्रक्रिया थांबवावी व एन एची प्रक्रिया थांबवावी व सदर प्रकरणी सखोल चौकशी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ दिवसात या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.